आपल्या विरोधात दाखल झालेला ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा राजकीय द्वेषातून आणि सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली दाखल करण्यात आल्याचा गंभीर आरोप भाजपचे नेते प्रकाश चित्ते यांनी केला आहे. या प्रकरणात संपूर्ण घटनाक्रमाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी व्हावी या मागणीसाठी त्यांनी ज्येष्ठ नेते सुनील मुथा यांच्यासह जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेतली. अलीकडेच डीएसपी कार्यालयात झालेल्या या भेटीत चित्ते यांनी म्हटले की, मी श्रीरामपूर तसेच नगर जिल्ह्यातील सत्ताधारी नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात सातत्याने भूमिका घेत असल्यामुळे माझे राजकीय आयुष्य संपवण्यासाठीच हा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी त्यांनी दाखल फिर्यादीतील मोठी विसंगती पोलिसांच्या निदर्शनास आणून दिली. संबंधित फिर्यादीने प्रथम रात्री पावणे आठ वाजता दाखल केलेल्या अदखलपात्र गुन्ह्यामध्ये जातीयवाचक शब्दांचा उल्लेख नव्हता. मात्र रात्री एक वाजता दाखल झालेल्या दुसऱ्या फिर्यादीत अचानक आठ दहा दिवसांपूर्वीच्या काल्पनिक घटनांचा उल्लेख करून जातीय शिवीगाळ केल्याचा आरोप जोडण्यात आला. या विसंगतीची कोणतीही शहानिशा न करताच घाईघाईत गुन्हा दाखल करण्यात आला, असे त्यांनी सांगितले. निवेदनात चित्ते यांनी या प्रकरणाची वस्तुनिष्ठ चौकशी करून सत्य जनतेसमोर आणावे, तसेच खोटे आरोप करून कायद्याचा गैरवापर करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी, अशी ठाम मागणी केली. या गंभीर आरोपांमुळे आता पोलीस प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.